राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी lonre येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ प्रशासनाला चांगल्याच कानपिचक्या दिल्यात. विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ शुक्रवारी विद्यापीठाच्या सभागृहात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम ज्या हॉलमध्ये आयोजित केला होता तिथं वातानुकूलित यंत्रणा नव्हती, त्यामुळं दोन तास चाललेल्या या कार्यक्रमात पाहुण्यांसह सारेच घामाघूम झाले होते. त्यावरून उदय सामंत यांनी विद्यापीठ प्रशासनाला शालजोडीतील लगावले. मी देखील इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. पास होता होता काय घाम निघतो मला माहिती आहे. त्यात पदवी घेताना देखील घाम निघाला तर काय होईल असा प्रश्न सामंत यांनी उपस्थित केला. या कार्यक्रमात विद्यार्थ्याचा आणि व्यासपीठावरील सर्वांचाच तुम्ही घाम काढलाय. तुमच्याकडे साडेचारशे कोटी रुपये शिल्लक आहे, त्यातून हे सभागृह वातानुकूलित करून घ्या असा सल्ला सामंत यांनी विद्यापीठ प्रशासनाला दिलाय.
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या सभागृहामध्ये आज आपण बसलेलो आहोत त्याच्यामध्ये दोन गोष्टी झालेल्या आहेत. आज विद्यार्थ्यांना आपण पदवी देखील दिलेल्या आहेत, पण त्यांचा घाम पण काढलेला आहे. जसा त्यांचा घाम काढला आहे तसा व्यासपीठावरच्या मंडळींचा देखील आपण घाम काढलेला आहे. त्याच्यामुळं मी आत्ता तुमच्या रजिस्ट्रारकडनं माहिती घेतली की तुमच्याकडे साडेचार हजार कोटी रुपये डिपॉझिट आहे. साडेचारशे साडे सॉरी साडेचार हजार नाही साडेचारशे कोटी रुपये डिपॉझिट आहेत. तर पुढच्या वर्षी राज्यपाल महोदयांना या सभागृहामध्ये बोलवण्याच्या अगोदर हे पूर्ण ऑडिटोरियम वातानुकूलित झालं पाहिजे, ही देखील जबाबदारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं घ्या. त्याचं निमित्त कदाचित राज्यपाल महोदयांचा कार्यक्रम असेल, पण हे सभागृह ज्यावेळी वातानुकूलित होईल त्यावेळी याचा फायदा देखील इथल्या विद्यार्थ्यांना होणार आहे. मी देखील इंजिनिअरिंगचा स्टु स्टुडंट आहे. पास होता होता किती घाम निघतो हे मला माहिती आहे, आणि त्याच्यात पदवी घेताना सुद्धा घाम निघाला तर काय होईल हे त्यांना देखील माहिती आहे, मला देखील माहिती आहे.